Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. एका 69 वर्षीय वृद्धानं सुमारे एक तास बिबट्याशी झुंज दिल्याची घटना आपण फक्त एखाद्या चित्रपटामध्ये पाहिली असेल, मात्र प्रत्यक्षात राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा इथे 18 नोव्हेंबर रोजी ही घटना घडली आहे. खंडेराव शेटे या वृद्धानं चक्क बिबट्याशी झुंज देऊन स्वतःचा जीव वाचवलाय. खंडेराव मुरलीधर शेटे हे राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा इथे आपल्या कुटुंबासोबत राहतात. शेती व्यवसाय करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. खंडेराव शेटे हे 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:30च्या दरम्यान गोटुंबे आखाडा परिसरामधील त्यांच्या शेतामध्ये पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते. ते पिकाला पाणी देत असताना शेजारच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानकपणे त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांचा हात जबड्यामध्ये धरून ओढण्याचा प्रयत्न त्या बिबट्यानं केला. मात्र यावेळी खंडेराव शेटे या वृद्धानं तरुणाला लाजवेल असं धाडस केलं आणि बिबट्याचा प्रतिकार करण्यास सुरुवात केली. यावेळी खंडेराव शेटे यांनी दगड, काठी जे हातात येईल त्यानं बिबट्यावरती प्रहार केले. त्यांची बिबट्याबरोबरची ही झुंज सुमारे एक तास सुरू होती. खंडेराव शेटे हे गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झाले होते, तर दुसरीकडे बिबट्या देखील प्रचंड जखमी झाला होता. अखेर बिबट्यानं खंडेराव शेटे या वृद्धासमोर हार मानली. जणू काही एक तास झुंज देऊन दोनही बिबटे घायाळ झाले होते आणि जोराच्या धापा टाकून एकमेकांवरती हल्ला करण्याचा प्रयत्नच करत होते. दरम्यान त्यांचा आरडाओरडा ऐकून शेजारील काही शेतकरी जमा झाले. त्यांनी बिबट्याला दगडगोटे मारण्यास सुरुवात केली. तेव्हा बिबट्या शेजारच्या ऊसात पळून गेला. तेव्हा जखमी झालेले खंडेराव शेटे यांना काही जणांनी रुग्णालयामध्ये नेऊन दाखल केलंय. गेल्या 4 दिवसांपासून खंडेराव शेटे यांच्यावरती राहुरी येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान आज त्यांची तब्येत व्यवस्थित झाल्यानंतर त्यांनी आमच्या प्रतिनिधीला घडलेला सर्व प्रकार सांगितलाय. मात्र गोटुंबे आखाडा परिसरात वारंवार बिबट्याचा वावर दिसून येतो. वनविभाग प्रशासनानं या परिसरात पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी शेटे कुटुंबियांनी केली आहे. खरंच एका 69 वर्षीय वृद्धानं सुमारे एक तास बिबट्याशी झुंज देऊन स्वतःचा जीव वाचवला. हा प्रकार एखाद्या चित्रपटात शोभेल असाच आहे.
मी उमेश खंडेराव शेटे, जखमी खंडेराव मुरलीधर शेटे यांचा चिरंजीव. माझे वडील दिनांक 19 नोव्हेंबर 2024 रोजी गावातील एक विधी उरकून शेतामध्ये पाणी बदलण्यासाठी गेले असता तिथं वाघाने किंवा बिबट्याने म्हणू शकतो आपण, त्यांनी त्यांच्यावर हल्ला चढविला. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं हत्यार वगैरे काही नव्हतं. तर साधारणतः तिथं पाणी बदलताना अचानक हल्ला झाल्यामुळं त्यांनाही काही सुधारलं नाही, पण थोड्या वेळाने त्यांनी प्रतिकार करायला चालू केलं. तिथं हाताला जे मिळेल साधारणतः दगड काठी काय असेल थोडंफार तिथं त्यांनी त्यांनी त्याच्यावर बिबट्यावर प्रतिहल्ला केला. तर ते प्रतिकार करताना त्यांचा जीव वाचवण्यासाठी त्यांना जे सुचल ते ते त्यांनी तिथं केलं. हे सारी झटापट त्यांची साधारण तासभर चालू होती. त्याच्यामध्ये माझे वडील पूर्ण रक्तबंबाळ झाले होते आणि त्याच्यात त्यांच्याकडनंही प्रतिकार करताना किंवा त्यांनी जीव वाचवण्याच्या उद्देशाने तिथं हाताला जे मिळेल दगड वगैरे त्यांनी तो बिबट्या किंवा तो वाघही थोडासा जेरीस आला होता. तर त्या त्या झटापटीत तोही गाळ झालता, वडीलही फार गाळ झालते. त्यांनी नंतर तिथून पळ काढला त्यांनी आणि वडिलांनी पळ काढला सेफ्टीच्या दृष्टीने. आणि आरडाओरडा ऐकून तिथं साधारणतः ही सर्व घटना घडत असताना तास दीड तासाची आजूबाजूच्या लोकांनी थोडं हे झाल्यानंतर त्यांनी थोडंसं तिथं आवाज वगैरे करण्याचा प्रयत्न केल्यानंतर तो जे जे जिकडं तिकडं झाले सगळे. तर त्याच्यानंतर आम्हाला घटना कळाल्यानंतर आम्ही वडिलांना दवाखान्यात नेण्यासाठी मदतीसाठी आम्ही बाहेर असल्यामुळं तिथल्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना दवाखान्यात घेऊन गेले. त्याच्यानंतर त्यांच्यावर उपचार चालू झाले. तर मी आपल्या सी न्यूजच्या थ्रू एवढंच रिक्वेस्ट करू इच्छितो वन विभागाला की त्यांनी योग्य ते प्रतिबंधक कारवाई तिथं करावी, जेणेकरून पिंजरा म्हणा किंवा वन्य क्षेत्राला फेन्सिंग म्हणा, कारण की ही एकच घटना घडली असं नाही. ते हे सकाळपासून इथं जवळजवळ म्हणजे त्या गाव आमच्या गावात 3 घटना घडल्या राहुरी खुर्द गोटुंबे आखाडा परिसरामध्ये. तर अशी जीवितहानी होण्यापेक्षा वन्यजीवही सुरक्षित राहावा, आमचे शेती नाही तर पडीक पडण्याच्या पडू शकते असे जर हल्ले होत राहिले तर. तर वन विभागाने योग्य ती कारवाई करावी आणि योग्य तो आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, हे सी न्यूजतर्फे आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
खंडेराव मुरलीधर शेटे, राहणार गोटुंबे आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. वनीकरण विभाग, फॉरेस्ट खातं यांनी त्यांच्या परिसरमध्ये आमची शेती असल्यामुळे तिथं हल्ला बिबट्याने केला. त्याच्यात मी जखमी झालो. वाचवलेला ते फक्त हे केलं, मी त्याला प्रतिकार करीत राहिलो. त्यांनी केला म्हणून दगड हाण किंवा असं बरेच वेळा झाला प्रतिकार, एक तास दीड तास प्रतिकार करीत होतो.
नंतर थोडंसं गाळ झालो, रक्तस्राव जादा झाल्यामुळं मला ते काही बोलता येईना, म्हणता येईना. वरडाओरडी केली, पण ती शेजारी कोणी नसल्यामुळं ती माझ्यावर जास्तच हे प्रतिकार झाल्यामुळं मी थोडंसं रक्तस्राव त्याला प्रतिकार करून दगडाने थोडं बाजूला हे केलं, लोटलाट करून दाबून धरला, दगड मारला आणि थोडंसं तो बी गाळ झाल्यावर मी निघून रस्त्याला लागून बाजूला झालो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.